गरीब शेतकरी कुटुंबातील महिला कोंडीग्रे गावची सरपंच. कोंडीग्रेच्या अक्काताई खिल्लारे यांची बिनविरोध निवड. गावात जल्लोषाचा माहोल, शेजारच्या जांभळीकरांनीही केला सन्मान. कोंडीग्रे. मेहनत, प्रामाणिकपणा आणि जनतेचा विश्वास हेच खरे नेतृत्वाचे भांडवल, हे वाक्य प्रत्यक्षात उतरवत कोंडीग्रे गावातील धनगर समाजातील गरीब शेतकरी कुटुंबातील सौ अक्काताई विष्णू खिल्लारे यांनी इतिहास रचला आहे. ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी त्यांची बिनविरोध निवड होताच संपूर्ण गावात आनंदाचा जल्लोष उसळला. साधेपणाने आणि जनतेशी जवळीक ठेवून काम करणाऱ्या अक्काताईंच्या निवडीने गावकऱ्यांनी विकासाच्या नवीन पर्वाची आशा व्यक्त केली आहे. त्यांच्या या निवडीनंतर कोंडिग्रेच्या प्रत्येक गल्लीबोळातून शुभेच्छाचा वर्षाव झाला आहे. केवळ गावापुरतेच नव्हे, तर शेजारच्या जांभळी गावातील नागरिकांनीही आपुलकीने त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. सत्कार समारंभ, उपस्थितांची गर्दी. या सोहळ्याला गावातीलच नव्हे तर परिसरातील कार्यकर्ते, मान्यवर आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी शेजारी असणाऱ्या जांभळी गावातील पुंडलिक जाधव, कबीर कांबळे, पिंटू उर्फ ज्ञानेश्वर जाधव, अमर तासगावे, राजू मुजावर, शंकर तासगावे, राकेश कांबळे, अण्णाप्पा खिल्लारे, महादेव सूर्यवंशी, योगेश खिल्लारे, बंडू कोळी, अभिजित कोळी, आनंदा पवार, शशिकांत घाडगे, संदेश खिल्लारे आदी मान्यवरांसह असंख्य ग्रामस्थ व कार्यकर्ते हजेरी लावली. अक्काताईंचा निर्धार. सौ अक्काताई खिल्लार यांनी या सन्मानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत सांगितले की ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावातील प्रत्येक घरापर्यंत विकासाची गंगा पोहोचवणे, शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करणे आणि महिलांसाठी रोजगार निर्मितीचे नवे मार्ग उघडणे हेच माझे ध्येय आहे. गावच्या इतिहासात सुवर्णपान. कोंडिग्रेसारख्या ग्रामीण भागात गरीब शेतकरी कुटुंबातील महिला सरपंचपदी निवड होणे ही केवळ प्रेरणादायी घटना नसून ग्रामीण राजकारणात महिलांच्या सबलीकरणाचे ठोस उदाहरण ठरले आहे. ग्रामस्थांच्या एकमुखी पाठिंब्याने अक्काताईंनी दाखवून दिले की जनतेच्या मनात स्थान मिळवण्यासाठी पैशाचा नव्हे तर विश्वासाचा ठेवा महत्त्वाचा असतो. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि अक्काताईंच्या डोळ्यातील आत्मविश्वास यामुळे कोंडिग्रेच्या भविष्यातील विकास यात्रेला एक नवा आणि उज्ज्वल अध्याय सुरू झाला आहे. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. बातमी आवडल्यास चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.